तर बाबानो, इथं बागलकोटच्या पाठीमागं होतो बघा. विजापुरात पहिली गाडी खाली करून इथं बागलकोटच्या पाठीमागे येताना डॅमवर तिथं मच्छी लय टॉपची मिळते आणि मच्छी बिच्छी घेतलो बघा एक नंबर मस्तपैकी. आणि तिथं आपल्याला ओटीची क्वार्टर मिळाली, कारण कर्नाटकमध्ये सगळ्यात जास्त खपली जाणारी म्हणजे ओटीची क्वार्टर. आणि म्हटलं आपण पण म्हणलं तिच्या आईची गाणं म्हणलं चांगली चांगली, ज्या गावात ज्या राज्यात जी क्वार्टर चालते तीच क्वार्टर आपण प्यायची म्हणलं. तिच्या आईला आपण काय व्ही आय पी नाही. मस्तपैकी मासं बिसं एक नंबर टॉपचं मिळते होते. मासं बिसं फ्राय करून रस्सा बिस्सा घेतलो बघा. आणि तिथंच आपल्याला हे दादा गाठ पडलं होतं, लातूरचे होते, ह्यांनी चाललेले बेंगलोरला गाडी बघून. ह्यांनी लातूरवरनं भाकरी आणलेल्या होत्या घरातनं मस्त. हॉटेलला काय चपाती होती, म्हटलं भाकरी संग मासा रस्सा ओतून खाऊया म्हटलं एक नंबर टॉपचा. मग काय त्यांच्या गाडीतली भाकरी एक घेत दिली बघा त्यांनी आणि खाल्लो बघा मस्तपैकी. आणि गावात गाडीतून खाली करून रातोरात आम्ही गावातनं खाली करून गाडी घेऊन आलो. आणि सकाळी उठून आल्यानंतर कोल्हापुरात मग काय आमचं स- नियोजन असते कायम. मग काय मस्तपैकी आज नवीन फ्लेवर घेतलेला, हे जामून फ्लेवर म्हणतात सिमरोनॉप, एक नंबर लागत होती तिथे दारू पाचशे रुपयाला क्वार्टर होती. मग काय तिथनं सगळे नियोजन झाल्यानंतर आम्ही जय भवानी हॉटेल आलो बघा वजडीतील न्याला. तिथं आपल्याला हे पोपट भाऊ गाठ पडला. पोपट भाऊ आपला लय मोठा फॅन होता. भावानं आपल्याला फास्टॅगचा गॉगल म्हटला गिफ्ट म्हणून घ्यायचा म्हटला आणि जबरदस्तीनं गॉगल घालून दिला.
मग काय भाऊला
भेटलो, भारी वाटलं बघा. आणि तिथनं आपल्याला वजडीतीन घ्यायची होती, कारण चकण्याला वजडी आणि मटन फ्राय घेऊन जाणार होतो. मग काय हॉटेलमध्ये आलो, वस्तादला म्हटलं पहिला वजडी फ्राय चरचरीत तिखटमध्ये झणझणीत बनवून दे, एक नंबर टॉपची वजडी खायची असली तर हॉटेल जय भवानीला यायला लागते. गोकुळ शिरगावमध्ये हॉटेल आहे जय भवानी हॉटेल. मस्तपैकी तांबडा पांढरा रस्सा घेतला आणि खाली उजगावमध्ये आलो बघा सूर्यदीप हॉटेलला, तिथं बारला बसलो सूर्यदीपला. मस्तपैकी ऑरेंज फ्लेवर घेतला आता. आणि आणि हो बिल्लाबाईला कोण रांडेच्याला क्वार्टर पाजवलेली काय माहित, एकदम असा सुंड पडलेला, येऊन त्याला उचलून घेतलेलं मी मांडीवर, तरी काय खाली उतरून जात नव्हता, मांडीवर बसलेला.
काय केलं
मग काय मस्तपैकी नियोजन लावलो बघा, पॅक तीन पेलो बघा, एक नंबर टॉपचं नियोजन लागलं. तर कसा वाटला भावान ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो पण करा.
मग.